त्याच्या म्हण तेवढी होत मग जशी बँकेत आम्ही एक लाखाची ठेव ठेवतो बँकेत एक लाखाची ठेव ठेवली म्हणून बँक आमच्या एक लाखाची मालक होत नाही कारण जेवढे आमच्या मनात येईल त्यावेळी आम्ही आमची ती ठेव परत आणणार आहे मग ईश्वराने आमच्याकडे ऐंशी वर्षाची ठेव सांभाळायला दिली आम्ही मालक कसे त्याच्या मनात येईल त्यावेळी तो परत घेईल पण बँकेत आम्ही एक लाखाची ठेव ठेवल्यावर बँक आम्हाला व्याज देते अकरा टक्क्यांनी बारा टक्क्यांनी मग ईश्वरा ऐंशी वर्षाची ठेव आमच्याकडे सांभाळायला दिली आम्ही त्याचा व्याज द्यायला नको का पैशाच्या स्वरूपात नाही संपत्तीच्या स्वरूपात नाही ईश्वर म्हणतो फक्त आजूबाजूला बघ तुझ्यासारखी जन्माला घातलेली अनेक माणसं आहेत काही भुकेलेली असतील काही तहानलेली असतील काही जगण्यासाठी धडपड करणारे असतील काही उभा राहण्यासाठी तडपड करणारे असतील भुकेलेला फक्त एखादा घास दे तहानल्याच्या उंदरीत पाणी होत जगण्यासाठी धडपड करणाऱ्याला आधार दे उभा राहण्यासाठी तडपड करणाऱ्याला मदत कर माझं व्याज मला मिळत राहील पण आम्ही माणसं एवढी चतुर मुद्दाला हप्ता कधी फेडत नाही व्याज कधी भरायचं ईश्वर वाट बघतो लहान आहे अजून कमवत नाही नंतर पेडेल मोठा झाल्यावर पेडेल व्याज देईल चुकवणार नाही ईश्वरला विश्वास आहे अरे मी फायदा केलेला बाळ आहे नाही असं करणार नाही जागा देणार विश्वास घात की नाही ठरणार देणार व्याज नाही करेल काहीतरी काळ सर जातो दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष पंचवीस पस्तीस व्याज भरायचं नाव नाही ईश्वर म्हणतो याला एकदा आठवण केली पाहिजे एखादी नोटीस पाठवून दिली पाहिजे आणि मग गाडीतून निघालेला असतो हायवेवर भयान वेगानं दौडत असतो अचानक महिस आडवी येते कर्कसून ब्रेक दाबला जातो गाडी उलटी पालटी होते तीन चार कोलन टेवड्या घेते याच्या सुद्धा कोलनटवड्या होतात हे गाडी इकडं कसा बसा गोळा केला जातो रुग्णालयात नेला जातो रुग्णा शै्यावर ठेवला जातो चार पाच महिने आयुष्याची धुंद खेळतो मरता मरता वाचतो घरी येतो शेजारी पाजारी विचारतात काय झालेलं काही नाही महेश आडवी आली अरे मैस कशाची आडवी आली ईश्वरांना पाठवलेली नोटीस आडवी आली व्याज राहिले तेवढं भर आमच्या डोक्यात नाहीये आमचा प्रवास सुरू राहतो आमचा प्रवास राहतो चलते रो बस का निघा जातो ईश्वर याला एक नोटीस पाठवली अजून कळलेला दिसत नाही पुन्हा दहा बारा वर्ष पुन्हा एखादी नोटीस पाठवली पाहिजे पुन्हा एक नोटीस येते चांगला असतो चालत फिरत असतो हिंडत फिरत खेळत असतो अचानक आजारी पडतो खंगा जातो काय करत नाही दवाखान्यात नेला जातो पुन्हा चार पाच महिने कसा बसा बरा होतो पुन्हा घरी आणला जातो शेजारी बाजार विचारतात काय झालेलं तो तो काही नाही चिकन गुन्ह्याची साथ होती अरे चिकन गुन्ह्याची साथ कुठली ईश्वरानं पाठवली एकशे एक नोटीस होती एकतीस मार्च आले आता राहिलेलं व्याज तरी भर त्याच्या डोक्यात येत नाही याला कळत नाही तो तो अशा किती बँका आल्या किती गेल्या बँका बुडल्या पण मी अजून उभाच आहे व्याज भरायचं नाव नाही प्रवास सुरू राहतो अखंड राहतो ईश्वरला काही कळत नाही सगळे जर मला बुडवणारे भेटले तर माझी बँक कशी चालायची मी कुणाच्या बाळावर ही बँक चालवायचं कुणाच्या बळावर विश्वास चालायचे सगळेच बुडवणारे भेटून कसं चालेल याला काहीतरी अखेरचा मार्ग अवलंबला पाहिजे एखादा वसुली पथक याच्याकडे पाठवून दिलं पाहिजे शेवटी शेवटची तयारी ईश्वर करतो वर्ण वसुली पथक येत याला खांद्यावर घेतानी भूमीकडे नेत शेजारी बाजारी म्हणतात अजून काय वय झालं नव्हतं बरोबर आहे वय नव्हतं झालं ठेव होती शिल्लक पण यांनी कधी व्याज भरलं नाही जप्ती आणण्याशिवाय पर्यायच नव्हता आमच्या जगण्याचं आम्ही काय करतो याचा एकदा शोध आम्हाला घेता आला पाहिजे आम्ही आमची ठेव पूर्ण करतो आहे का ठेवीचा व्याज आम्ही या सगळ्या गोष्टी करून पार पडतो आहे का आमच्या आयुष्याची आम्ही जप्ती येऊ देतो आहे याचा एकदा आत्मचिंतन आम्हाला करता आला पाहिजे